श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, एखादी व्यक्ती ज्या प्रकारे झोपते त्याचा त्याच्या जीवनावर सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. विशेषतः घराचे भवितव्य लक्ष्मीवर कसे अवलंबून आहे. घरातील स्त्री झोपते, झोपेच्या चुकीच्या पद्धतीमुळे घरात गरिबी निर्माण होते, क्लेश होतो. पण जर एखादी स्त्री नीट झोपली आणि आपले डोके योग्य दिशेने ठेवले तर माता लक्ष्मी आनंदाने त्या घरात नक्कीच प्रवेश करते. आपल्या शास्त्रांनी स्त्रियांच्या झोपेच्या पद्धतीला विशेष महत्त्व दिले आहे. जर एखादी स्त्री अशा प्रकारे झोपते तर तिला आनंद आणि समृद्धी मिळते. नमस्कार, आमच्या वाहिनीवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आमचे संत सेजार आणि ऋषीमुनी हे अत्यंत ज्ञानी आणि विद्वान होते. जगाच्या कल्याणासाठी त्यांनी जप, तपश्चर्या इत्यादी महान कामे केली. ब्रह्मचर्याच्या व्रताचे पालन करताना त्यांनी त्यांच्या पात्र ज्ञान आणि अनुभवाच्या आधारे प्राचीन धर्मग्रंथ आणि पुराणांची निर्मिती केली आणि देवांना मिळालेले ज्ञान शास्त्राद्वारे मानवांपर्यंत पोहोचवण्याचेही त्यांनी मोठे काम केले. आपल्या धर्मग्रंथांमध्ये पुरुष आणि स्त्रिया दोघांसाठीही महत्त्वाचे नियम दिले आहेत. सकाळी उठण्यापासून ते रात्री झोपण्यापर्यंतच्या सर्व दैनंदिन कामांशी संबंधित महत्त्वाचे नियम आपल्या शास्त्रांमध्ये सांगितले गेले आहेत. चांगल्या आरोग्यासाठी एखाद्या व्यक्तीने आपले शरीर कसे शुद्ध ठेवले पाहिजे आणि शरीर शुद्ध करण्यासाठी दररोज कोणती पावले उचलली पाहिजेत याचेही वर्णन आपल्या विद्वान ऋषींनी केले आहे. कृष्ण म्हणतो की मनुष्याने त्याच्या शरीराशी जास्त संलग्न होऊ नये, परंतु त्याने देवाकडून प्राप्त झालेल्या या शरीराचा नाश करू नये. अनेक वेळा लोक विविध प्रकारची वाईट कृत्ये करून आपल्या पवित्र शरीराला अशुद्ध करतात, त्याला दूषित करतात आणि त्याला पापी बनवतात, ज्यामुळे शरीरात रोग होतात. एखाद्या व्यक्तीचे आयुर्मान कमी होते आणि त्याचा अकाली मृत्यू होतो. आज आपण बोलणार आहोत की एखाद्या व्यक्तीने आपले शरीर कसे शुद्ध ठेवले पाहिजे आणि रात्री झोपताना कोणत्या नियमांचे पालन केले पाहिजे. विशेषतः महिलांनी या एका महत्त्वाच्या नियमाचे पालन केले पाहिजे, अन्यथा आयुष्यात दुर्दैव येते. सर्वप्रथम पुरुषांनी नियमितपणे आंघोळ केली पाहिजे आणि आंघोळ केल्याशिवाय कधीही राहू नये. आंघोळ केल्याने शरीर शुद्ध होते. स्नान केल्यानंतरच एखादी व्यक्ती देवाची उपासना करण्यासारखे धार्मिक कार्य करण्यास सक्षम होते. आंघोळ केल्याशिवाय कधीही अन्न आणि पूजेचे पठण करू नये. आंघोळ न करता अन्न खात असलेल्या पुरुषाच्या घरात लक्ष्मी राहत नाही.
मित्रांनो, केसांचे महत्त्वाचे ज्ञान आपल्या सर्व धर्मग्रंथांमध्ये दिले गेले आहे. माणसाने आपले केस कसे ठेवायचे, कोणत्या दिवशी कापायचे आणि कोणत्या दिवशी कापायचे नाहीत, केस किती काळ ठेवले चांगले आणि केसांशी संबंधित तांत्रिक कारणे काय आहेत याबद्दल शास्त्रांमध्ये सांगितले गेले आहे. मित्रांनो, हिंदू धर्मात आठवड्याचा प्रत्येक दिवस काही ना काही देवाला समर्पित असतो आणि आठवड्याच्या प्रत्येक दिवसासाठी काही नियम असतात. त्याचप्रमाणे केस कापण्याशी संबंधित काही नियम आहेत जे प्रत्येक दिवसानुसार वेगळ्या प्रकारे स्पष्ट केले जातात. शास्त्रानुसार पुरुषाने मंगळवार, गुरुवार आणि शनिवार कधीही आपले केस कापू नये. मंगळवार हा मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. मंगळवारी केस कापल्याने जीवनात चिकन मातीची स्थिती निर्माण होते. विनाकारण शत्रू तयार होतात आणि व्यक्तीचा स्वभावही रागावू लागतो. गुरुवारी देखील केस कापले जाऊ नयेत, ज्यामुळे गुरु कमकुवत होतात आणि व्यक्तीचे वयही कमी होऊ लागते. या दिवशी केस कापल्याने संपत्ती नष्ट होते आणि गरिबी येते. शनिवारीही केस कापण्याचा सण साजरा केला जातो. शनिवारचा दिवस शनिग्रहांशी संबंधित आहे. या दिवशी केस कापल्याने अशुभ घटना कमी होण्यास सुरुवात होते. म्हणूनच शास्त्रांनी मंगळवार, गुरुवार आणि शनिवारी केस न कापण्याचा सल्ला दिला आहे. परंतु बुधवार, शुक्रवार आणि रविवारी केस कापणीसाठी शुभ मानले जाते. केस कापणीसाठी शुक्रवार हा सर्वात शुभ दिवस मानला जातो. या दिवशी केस कापल्याने जीवनात आनंद आणि शांती येते आणि संपत्ती वाढते. मित्रांनो, शास्त्रानुसार वातावरणात काही लाटा असतात, म्हणजे सूक्ष्म ऊर्जा जी आपल्या डोळ्यांना दिसत नाही. ही सूक्ष्म ऊर्जा आपल्या सर्व क्रियाकलापांवर परिणाम करते, परंतु विशिष्ट तारखांवर या लाटा खूप सक्रिय किंवा मजबूत होतात. या तारखांवर केस कापले जाऊ नयेत. अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी केस कापणे अत्यंत अशुभ मानले जाते. जे लोक या दिवशी आपले केस कापतात ते त्यांच्या जीवनात नकारात्मकता आणि दुर्दैव आणतात. तसेच त्यांनी मध्यरात्री आपले केस कापू नयेत. यावेळी वातावरणात तामसिक आणि नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह अधिक असतो, ज्याचा थेट परिणाम आपल्या मेंदूवर होतो. त्यामुळे रात्री केस न कापण्याचा सल्ला दिला जातो. तसेच शास्त्रानुसार श्रावण महिन्यातील पवित्र सण, संक्रांती इत्यादी दिवशीही केस कापले जाऊ नयेत.
वाढदिवसाच्या दिवशी केस कापणे देखील अशुभ मानले जाते. महिलांसाठी केसांशी संबंधित महत्त्वाचे नियम काय आहेत ते आता जाणून घेऊया. शास्त्रानुसार काळे, जाड आणि लांब केस हे स्त्रीचे अलंकार आहेत. केस स्त्रियांमध्ये शुद्धता आणि सकारात्मकता आणतात. प्राचीन काळापासून स्त्रियांचे लांब केस त्यांच्या सौंदर्याचे प्रतीक मानले जातात. परंतु लांब केसांशी संबंधित महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. धर्मग्रंथांमध्ये म्हटले आहे की स्त्रियांना बांधले पाहिजे जेणेकरून ते जमिनीला स्पर्श करणार नाही. स्त्रियांचे केस खूप संवेदनशील असतात. जमिनीवर आदळून जमिनीवर पसरलेली नकारात्मक ऊर्जा केसांच्या माध्यमातून मेंदूमध्ये प्रवेश करते, ज्याचे नकारात्मक परिणाम होतात. तसेच शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की महिलांनी आपले केस कधीही गहाण ठेवू नयेत. महिलांनी आपले केस नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजेत. यामागील धार्मिक कारण म्हणजे केस स्वच्छ असताना डोक्याला खाज येत नाही आणि डोक्याला खाजत राहणे शास्त्रांमध्ये नेहमीच अशुभ मानले जाते. गरुड पुराणात असे म्हटले आहे की केस खाजवून पूजा करणाऱ्या स्त्रीची पूजा अयशस्वी होते. ज्या गुरूंनी आणि वडीलधाऱ्यांनी दोन्ही हातांनी केस जोरात खाजवले आहेत त्यांच्याशी महिलांनी बोलू नये. त्यांच्या केसांना कोंडताना बाहेर पडणाऱ्या केसांचा गुच्छ येथे तेथे फेकला जाऊ शकतो आणि त्याचा गैरवापर केला जाऊ शकतो. कारण लांब केसांचा वापर तंत्रमंत्र, सराव आणि जादूटोण्यांमध्ये नेहमीच केला जातो आणि ज्याच्याकडे केस आहेत त्या व्यक्तीवर त्याचा परिणाम होतो. म्हणून महिलांनी नेहमीच त्यांच्या केसांची काळजी घेतली पाहिजे. शास्त्रानुसार मासिक पाळीच्या तीन दिवसांपर्यंत महिलांनी आपले केस धुवू नयेत आणि केस कापूही नयेत. वैज्ञानिक दृष्टिकोनातून मासिक पाळीच्या वेळी आपले शरीर खूप कमकुवत असते आणि यावेळी कोणतेही काम केले जाऊ नये ज्यासाठी अधिक ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्यास्तानंतर किंवा सूर्यास्ताच्या वेळी केस कधीही न धुणे हे अशुभ मानले जाते. आता पुरुष आणि स्त्रियांनी कसे झोपावे हे जाणून घेऊया. शास्त्रानुसार झोपताना नेहमी आपले डोके पूर्व किंवा दक्षिण दिशेला ठेवून झोपावे. दक्षिण ही मृत्यूची दिशा मानली जाते. कधीही या दिशेने आपले पाय ठेवू नका. हे मृत्यू देवता यमराजाचा अपमान करते. यामागील वैज्ञानिक कारण असे आहे की पृथ्वीची चुंबकीय ऊर्जा सतत वाहत असते. ही चुंबकीय ऊर्जा उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते. म्हणूनच जर तुम्ही उत्तरेला पाय ठेवून झोपलात तर ही ऊर्जा पायांमधून मेंदूमध्ये जाते, जेणेकरून रक्त योग्य प्रकारे वाहते.
त्याचवेळी शास्त्रात असे म्हटले आहे की उत्तरेला डोके ठेवून झोपलेल्या व्यक्तीला कधीही पैसा मिळत नाही, त्याची संपूर्ण मेहनत वाया जाते. परंतु दक्षिणेला डोके ठेवून झोपल्याने संपत्ती वाढते. महिलांनी रात्री झोपताना केस उघडे ठेवू नयेत. त्यांनी नेहमीच केस बांधून झोपावे. केस बांधून झोपल्याने ऊर्जेचा समतोल राखला जातो. केस उघडे ठेवून झोपणाऱ्या महिलेच्या घरात जर लक्ष्मी राहत नसेल आणि नेहमीच पैशांशी संबंधित समस्या असेल तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या धर्मग्रंथांमध्ये स्त्रिया आणि पुरुषांना झोपताना पाळावे लागणारे महत्त्वाचे नियम सांगितले आहेत. शास्त्रांमध्ये स्पष्ट सांगितले आहे की झोप ही केवळ विश्रांती नसून ती एक साधना आहे. योग्य पद्धतीने झोप घेतली तर शरीर, मन आणि आत्मा तिन्ही पातळीवर शुद्धीकरण होते. पण चुकीच्या पद्धतीने झोपल्यास मन अस्वस्थ राहते. स्वप्नदोष, नकारात्मक विचार, भीती, आर्थिक अडचणी आणि घरात वाद वाढू लागतात. मित्रांनो, सर्वप्रथम स्त्रियांनी झोपण्याआधी काही गोष्टी कटाक्षाने पाळल्या पाहिजेत. रात्री झोपण्यापूर्वी कधीही राग, द्वेष, मत्सर किंवा दुःख मनात ठेवून झोपू नये, कारण झोपेच्या वेळी मन अतिशय सूक्ष्म अवस्थेत असते आणि त्यावेळेला जे विचार मनात असतात ते थेट आपल्या प्रारब्धात नोंदवले जातात. शास्त्रात म्हटले आहे की रडत, तक्रार करत किंवा रागात झोपणाऱ्या स्त्रीच्या घरात क्लेश वाढतात, पती पत्नीमध्ये दुरावा निर्माण होतो आणि घरात पैसा टिकत नाही. त्यामुळे झोपण्याआधी देवाचे नाव घ्या आणि आई लक्ष्मीचे स्मरण करा आणि मन शांत करूनच झोपा. आता आपण उशीबद्दल बोलूया. मित्रांनो, फार उंच उशी घेऊन झोपणे शास्त्रानुसार अयोग्य मानले जाते. उंच उशीमुळे मान वाकडी होते, रक्तप्रवाह बिघडतो आणि मेंदूवर ताण येतो. यामुळे चिडचिड, विसराळूपणा आणि निर्णय घेण्याची क्षमता कमी होते. शास्त्रानुसार उशी इतकीच असावी की मान आणि पाठीचा कणा सरळ राहील. शक्य असल्यास कापसाची किंवा नैसर्गिक तंतूंची उशी वापरावी. प्लास्टिक, रबर किंवा अतिशय मऊ उशी नकारात्मक ऊर्जा साठवते असे मानले जाते. मित्रांनो, झोपताना कपड्यांचाही फार मोठा प्रभाव असतो. रात्री घट्ट कपडे घालून झोपणे टाळावे. विशेषतः स्त्रियांनी अतिशय घट्ट इनरवेअर, घट्ट ब्लाऊज किंवा जीन्स घालून कधीही झोपू नये. यामुळे शरीरातील प्राणवायूचा प्रवाह अडतो आणि मानसिक अस्वस्थता वाढते.
शास्त्रामध्ये सांगितले आहे की झोपताना शरीर शक्य तितके मुक्त असावे. हलके, स्वच्छ आणि सैल कपडे घालून झोपल्यास शरीरातील ऊर्जा संतुलित राहते आणि झोप गाढ लागते. आता आपण झोपण्याच्या जागेबद्दल जाणून घेऊया. मित्रांनो, झोपण्याची खोली ही घरातील सर्वात पवित्र जागा मानली जाते. या खोलीत कधीही तुटलेली वस्तू, जुने कपडे, कचरा किंवा न वापरलेली भांडी ठेवू नयेत. यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि झोपेवर परिणाम होतो. शास्त्रानुसार पलंगाखाली कधीही सामान ठेवू नये. पलंगाखाली वस्तू ठेवल्याने झोपेत अडथळे येतात, भीतीदायक स्वप्ने पडतात आणि मन अस्थिर राहते. मित्रांनो, स्त्रियांनी विशेष लक्ष द्यावे की झोपण्याच्या खोलीत आरसा थेट पलंगासमोर नसावा. आरशात झोपलेली प्रतिमा दिसणे अत्यंत अशुभ मानले जाते. यामुळे वैवाहिक जीवनात गैरसमज, संशय आणि तणाव निर्माण होतो. आता आपण रात्री झोपण्याआधी काय खावे आणि काय खाऊ नये हे जाणून घेऊया. मित्रांनो, झोपण्याआधी फार जड, तिखट किंवा तेलकट अन्न घेणे टाळावे. यामुळे पचनसंस्था बिघडते आणि झोपेत अस्वस्थता निर्माण होते. शास्त्रानुसार झोपण्याआधी कोमट दूध घेणे शुभ मानले जाते. दूध मन शांत करते आणि झोप गाढ लागते. स्त्रियांसाठी हे विशेष लाभदायक मानले गेले आहे. मित्रांनो, आता एक अत्यंत महत्त्वाचा नियम सांगते, जो फार कमी लोक पाळतात. रात्री झोपताना कधीही पाय एकमेकांवर ठेवून झोपू नये. यामुळे शरीरातील ऊर्जा अडते आणि आर्थिक अडचणी वाढतात, असे शास्त्र सांगते. तसेच पोटावर झोपणे टाळावे. पोटावर झोपल्याने श्वसनावर ताण येतो आणि मन अस्वस्थ राहते. शक्य असल्यास डाव्या किंवा उजव्या कुशीवर झोपावे. शास्त्रानुसार डाव्या कुशीवर झोपणे आरोग्यासाठी लाभदायक असते, तर उजव्या कुशीवर झोपणे आध्यात्मिक दृष्टीने चांगले मानले जाते. मित्रांनो, स्त्रियांनी झोपताना पायात पैंजण किंवा पायातले दागिने घालून झोपू नये. यामुळे झोपेत व्यत्यय येतो आणि शरीर थकलेले राहते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.